Smart Ahmednagar News.
आलमगीर चौकातील काही दिवसापासून पाण्याचा वॉल फुटला होता. लाखो लिटर पाणी वाया जात होते आणि रोडचे काम आत्ताच पूर्ण झाल्याने डांबरी रोडवर पाणी वाहिल्यामुळे रोडची परिस्थिती खराब झाली आणि नागरिकांना याचा खूप त्रास सहन करावा लागला. या घटनेची काळजी घेत तेथील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी हे काम मार्गी लावले. सामाजिक कार्यकर्ते शेख गुलाम दस्तगीर बब्बूभाई यांनी अधिकाऱ्यांना तात्काळ फोन करून काम करण्यास सांगितले. काम झाल्यास त्यांचे नागरिकांनी व मज्जूभाई फ्रेंड्स सर्कल व सर्व ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. यावेळी शेख गुलाम दस्तगीर, सय्यद गझनफर उर्फ पाटी, हाजी अय्यूब, रफिकभाई बेकरीवाले, त्याचबरोबर मेहराजभाई हॉटेलवाले आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
Smart Ahmednagar News.